लोकसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. अशात काही जागांचं वाटप जरी झालं असलं तरी अनेक ठिकाणी युती आघाडीमुळे जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम आहे. महाविकास आघाडीत अजूनही खलबत सुरू आहेत. तर भाजपनं आतापर्यंत 20 उमेदवारांची घोषणा केली असली तरी 28 जागांचं काय करायचं असा प्रश्न आहेच. कारण अनेक जागांवरून शिंदेंची Shivsena आणि भाजपमध्ये वाद सुरू आहेत. त्यात स्थानिक राजकारणामुळे अजित पवार गटाची सुद्धा चांगलीच गोची झाली आहे. पण हे सगळं सुरू असतानाच आता शिंदेंची Shivsena, राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट आणि भाजप यांच्या महायुतीमध्ये चौथं इंजिन जोडलं जाणार असल्याचं बोललं जातंय. राज ठाकरे यांचा मनसेचा NDA मध्ये समावेश होण्याची चिन्ह आहेत. याच पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी दिल्ली गाठली आणि भाजप नेते अमित शहा यांच्यासोबत बैठकही झाली. पण आधीच दोन पक्ष सोबत असताना भाजपने मनसेला सोबत घेण्यामागचं कारण काय आणि मनसेला याचा कसा फायदा होणार या प्रश्नांचे उत्तर जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर दिल्लीतल्या भाजप मुख्यालयामध्ये केंद्रीय मंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि महाराष्ट्र भाजप कोर कमिटीचे सदस्य यांची बैठक झाली. या बैठकीला देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे हे देखील उपस्थित होते. राज्यातील उरलेल्या 28 जागांचं काय करायचं, महायुतीच्या घटक पक्षांमध्ये त्या जागांचं कसं वाटप करायचं, याच उरलेल्या ठिकाणी राजकीय परिस्थिती काय आहे, इच्छुक भाजप उमेदवारांचं काय करायचं, यावर या सगळ्यांची चर्चा झाली. या सगळ्या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत बैठका घेऊन या महायुतीच्या उरलेल्या जागांचा सोक्षमोक्ष लावणार असल्याचं बोललं जातंय. पण या सगळ्यांमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील दिल्लीला पोहोचले. तसं पाहिलं तर गेल्या 4 दिवसांमध्ये राज ठाकरे हे दुसऱ्यांदा दिल्लीत दाखल झाल्याचं बोललं जातंय. महायुतीत मनसेला घेण्याच्या निर्णयावर जवळपास सर्वच मित्रपक्षांचं एकमत झाल्याचंही समजतंय. यातच राज ठाकरे जेव्हा दिल्लीत पोहोचले तेव्हा भाजप नेते विनोद तावडे हे राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचले आणि याच भेटीमुळे आता मनसे देखील महायुतीशी जोडली जाणार हे जवळपास निश्चित असल्याचं बोललं जातंय. आता मनसे भाजपसोबत जाणार ही चर्चा काही आता सुरू झाल्या नाहीत. गेल्या अनेक दिवसांपासून दोन्ही बाजूंना हालचाली सुरू होत्या. मनसेला महायुतीत सामील करून घ्यायचं यासाठी भाजप मोठं आग्रही होतं. यासाठी आशिष शेलार आणि फडणवीसांनी हालचाली सुद्धा सुरू केल्या होत्या. आता आशिष शेलार आणि राज ठाकरे यांची ही मैत्री सगळ्यांना चांगलीच ठाऊक आहे. काही दिवसांपूर्वीच राज ठाकरे आणि आशिष शेलार यांच्यामध्ये गुप्त बैठकही झाली होती. या बैठकीत नेमकी कशासाठी होती याचं कारण स्पष्ट झालं नाही, कारण याबाबत राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा म्हणाले की माझा विषय वेगळा आहे, ज्यावेळी निवडणुकीवर बोलायचं त्यावेळी मी निवडणुकीवर बोलेल असं म्हणत राज ठाकरेंनी विषय टाळला. पण शेलारांनी ठाकरेंना केंद्रीय नेतृत्वाचा निरोप दिल्याचं बोललं आणि इथूनच मनसे महायुतीमध्ये सामील होणार अशा चर्चा सुरू झाल्या. या सगळ्यात राज ठाकरेंनी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा एकूणच भाजप विरोधात सूर आवळला होता. पंतप्रधानांविरोधात होणारी प्रखर टीका कुठेतरी कमी झाल्याचं पाहायला मिळालं होतं.
पण गेल्या काही दिवसात फडणवीसांनी देखील राज ठाकरेंशी, मनसेच्या नेत्यांशी भेटीगाठी वाढवल्या होत्या. देवेंद्र फडणवीस यांनी देखील राज ठाकरेंच्या प्रश्नावर लवकर चित्र स्पष्ट होईल असं कोरड्यात बोलून अनेक चर्चांना वाट करून दिली होती. दरम्यान ही लोकसभा लढवायची नाही असं मत मनसेच्या काही वरिष्ठ नेत्यांनी मांडल्याचं बोललं जात होतं. यासाठी राज ठाकरेंनी मतदारसंघाचा आढावा देखील मागून घेतला होता. त्यानंतरच फडणवीसांनी संपर्क साधला. Bala Nandgaonkar, नितीन सरदेसाई आणि संदीप देशपांडे यांनी फडणवीसांची भेट घेतल्याची चर्चा कोणापासून लपून राहिल्या नव्हत्या. यंदाच्या लोकसभेला निवडणुकीत प्रत्यक्ष मैदानात उतरायचं की भाजपला पाठिंबा द्यायचा यावर दोन्ही पक्षांचे नेते विचार करत असल्याचं बोललं जात होतं. पण मनसेनं दक्षिण मुंबई, रत्नागिरी आणि शिर्डी या 3 मतदारसंघांपैकी एक जागा लढवण्याचा प्रस्ताव भाजपनं ठेवला आहे. मुंबईतील मराठी मतांच्या बेगमीसाठी मनसेने दक्षिण मुंबईची जागा लढवणं महायुतीला उपयोगाचं ठरेल असं भाजपचं मत आहे. आणि या ठिकाणी Bala Nandgaonkar उभे राहिल्यास प्रतिसाद चांगला मिळू शकेल असंही बोललं जातं. आता दक्षिण मुंबईमध्ये Shivsena ठाकरे गटाकडून अरविंद सावंत यांना पुन्हा एकदा उमेदवारी फिक्स असल्याचं बोललं जाते. त्यामुळे या मतदारसंघात महायुतीकडून मनसेचा उमेदवार रिंगणात उतरला तर पुन्हा ठाकरे विरुद्ध ठाकरे असा सामना पाहायला मिळू शकतो. आता भाजपसोबत शिंदेंची Shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असताना त्या मानाने संख्याबळ कमी असलेल्या मनसेची साथ कशासाठी हवी, तर लोकसभेनंतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे भाजपने लक्ष केंद्रित केल्याचं बोललं जाते. आणि मनसेला सोबत घेऊन भाजप येणाऱ्या निवडणुकांना सामोरं गेल्यानं भाजपला अर्थातच फायदा होणार आहे. आणि दक्षिण मुंबईचं बोलायचं झालं तर शिवसेनेचा बालेकिल्ला जरी असला तरी नांदगावकर हा फॅक्टर शिवसेनेला तोडीस तोड ठरू शकतो. त्यात नाशिक, पुणे आणि मुंबई या भागांमध्ये मनसेचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे तिथेही भाजपला एकूणच महायुतीला फायदा होणार आहे. एकंदरीतच येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि विधानसभेला मनसेचा महायुतीला फायदा होणार आहे. पण या सगळ्यांमध्ये मनसेचा काय फायदा, तर मनसे हा पक्ष सध्या कार्यकर्त्यांचा पक्ष असल्याचं बोललं जातं. कारण मनसेच्या इतिहासात लोकसभेमध्ये अजून एकही खासदार गेलेला नाही. विधानसभेचं बोलायचं झालं तर 2009 साली चांगली बाजी मारत 13 आमदार पक्षांना निवडून आणले होते. नाशिक महानगरपालिकेवर देखील एक साथी सत्ता मिळवली होती, पण त्यानंतर पक्षाला उतरती कळा लागली. सध्याचे चित्र सांगायचं झालं तर राज्यात पक्षाचा केवळ एक आमदार आहे. अशात जर मनसे महायुतीमध्ये सामील झालं आणि बाळा नांदगावकरांना खासदारकी मिळाली तर पक्षाला केंद्रात आवाज मिळेल आणि पक्ष पुन्हा उभा राहायला संधी मिळेल. त्यात राज ठाकरे यांच्या वाट्याला लोकसभा निवडणुकीत फारशा जागा येणार नसल्या तरी सुद्धा महायुतीत विधान परिषद आणि विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांना चांगल्या जागा मिळू शकतील असं बोललं जातंय. आणि विधान परिषद तसेच विधानसभेत महायुतीला साथ मिळाल्यानंतर मनसेला पुन्हा एकदा उभारी मिळू शकते. अर्थात काय, मनसेला आजचे दिन येऊ शकतात. या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरणार तो म्हणजे ठाकरे फॅक्टर पुन्हा एकदा महायुतीशी जोडला जाणार. उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडली आणि काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन केलं, पण यानंतर शिवसेनेमध्ये फूट पडली आणि या फुटीचा फायदा कुठेतरी ठाकरेंना झाला. एक प्रकारची सहानुभूती ठाकरेंना मिळाली आणि भाजपची खेळी टीकेच्या भोवऱ्यामध्ये सापडली. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ठाकरेंना मानणारा अजूनही एक मोठा गट आहे. अशात उद्धव ठाकरे जरी नसले तरी राज ठाकरेंना सोबत घेऊन पुन्हा एकदा ठाकरे फॅक्टर भाजपला फायद्याचं ठरणार आहे. कारण राज ठाकरेंनी अनेक वर्षांपासून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर असेल किंवा मराठी माणसाच्या मुद्द्यावर असेल आपली बाजू भक्कमपणे मांडलेली पाहायला मिळते.
या सगळ्या गोष्टी पाहता मनसे आणि महायुती दोन्ही बाजूला ही युती फलदायी असल्याची चिन्ह आहेत. पण आता मनसे महायुतीत सामील झाली तर महाविकास आघाडीला नक्कीच मोठा धक्का बसणार आहे. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.